श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 12वा. श्री गणेशाय नमः. करावया जगद उद्धार, हरावया भूदार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. परिदर्शन घेतल्या विना आज करू नये भोजन. बाळप्पाचे तन मन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाह सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धाविन दृढ चरण धरियले. कंठ सदगदित जाहला, चरणी भाळ ठेविला, क्षणेक मीपण विसरला परमतोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जला भीतरी, तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मदस्तव भ्रमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी, ब्रह्मानंद नमावे पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून, बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथुनी, परितयाचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर, स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिराडी परतोन, जहागीरद्वारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य म्हणोनी तयासी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण, मार्गी तयासी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न, म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नहीची.
मार्गावरुनी परतले. सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मन सारिले भोजन. नित्य प्रांतकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया माधुकरी मग यावे बिराडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट धरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करीन सेवेकरी बहुजन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पांच्या अंतरी. सुंदराबाईची करी आधिपत्य सर्व असे. एके दिवसी तयाशी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला जाहले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तयेसी. गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थाच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करती. परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती. दृढ बाहू धरोनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहतसे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावे लिखित विधीचे.
आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी, तयाचे अंतर परी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी, मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणी. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळप्पा पासी शंकर पूजनी वर जावे. तैशी आझा तया प्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पठेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून, न करावेची पूजन तया माझी लिहिलीसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थाचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात, तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणिजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविते द्रव्यादिक आणून, ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राती, बाळप्पामुळे म्हणती नुकसान होती आपुले. तेव्हा जमात सुश्वर उभयता करीती विचार, बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दासपुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान, ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खावीन, करीतो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुख्य काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. तेव्हा निरुत्तर जाहला, ऐसा उपाय खुंटला, मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसिले वर्तमान, बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकून कापट्य मनी आणिले. म्हणे जावया आपणासी, समर्थ न देती आज्ञेशी, तरी टाकून चिठ्ठ्यासी आज्ञा घ्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी, अवश्य म्हणे त्याच दिनी, दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या.
चिठ्ठ्या आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलसे. भटजी म्हणी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला. महाराज आत्ता बाळप्पाला न सोडितील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची झडली होती. कैसा दूर तया प्रती करीतील यती दयाळ. जो केवळ दया घन भक्त काज कल्पद्रुम. विष्णू शंकर दोघे जण तयाशी शरण सदैव. इथे श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ.